सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम या स्टोरीचे 51 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. योगेश दुपारी वेदकडे आला आणि त्याला विचारलं की तू वेदासोबत इंटिमेट झाला होता केव्हा शेवटचं? आणि वेदने सांगितलं की साधारण 2.5 ते 3 महिने झाले, आम्ही दोघे एकत्र आलोच नाही. आणि योगेश फार खुश झाला आणि वेदच्या पाठीत थाप टाकत म्हणाला, येस, आता वेदा सापडली. वेदला काहीच कळालं नाही आणि तो म्हणाला, म्हणजे नक्की तुला म्हणायचंय काय आहे? योगेश म्हणाला, आता मी काहीच बोलणार नाही वेद, जे काही बघायचं आहे ते तू बघ. असं म्हणून योगेशने वेदला मोबाईलमध्ये एक व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ बघून वेदही चक्रावला आणि म्हणाला, योगेश, अरे ही तर वेदा आहे आणि ही या हॉस्पिटलमध्ये काय करते? म्हणजे खरंच तिला मेडिकल इमर्जन्सी होती की काय? यासाठीच तिनं माझ्याकडून पैसे घेतले होते. आणि योगेश म्हणाला, तेच तर, ती या हॉस्पिटलमध्ये काय करते आणि तिला नेमकी कोणती मेडिकल इमर्जन्सी आहे तेच खूप इम्पॉर्टंट आहे. वेद म्हणाला, म्हणजे तुला काही कळलं आहे का? योगेश म्हणाला, वेद, हे हॉस्पिटल माझ्या मित्राचं आहे आणि मी आज सकाळीच त्याला भेटायला गेलो होतो आणि त्याचवेळी वेदा तिथे आली होती. मी आणि माझा मित्र आत बोलत होतो आणि वेदाला डॉक्टरांशी भेटण्याची खूप घाई होती. माझ्या मित्रानं मला रिक्वेस्ट केली की तू जरा आतल्या रूममध्ये बसतोस का, तेवढं एक पेशंट घेतो. म्हणून मी त्याच्या आतल्या रूममध्ये बसलो आणि वेदाचा आवाज ऐकला. थोडंसं त्या रूममधून बाहेर डोकावलं आणि त्यांचं सगळं बोलणं ऐकलं आणि आता तूही ऐक, असं म्हणून योगेशने व्हिडिओचा आवाज वाढवला आणि त्यात स्पष्ट वेदा म्हणताना दिसत होतं की डॉक्टर प्लीज माझी लवकरात लवकर सुटका करा आणि माझं ॲबॉर्शन करा, माझ्याकडे आता सगळी पैशांची तयारी झाली आहे. आणि हे ऐकून वेद खूप शॉक झाला आणि त्यानं त्याचं डोकं पकडलं आणि खालीच बसला. त्यानं पुन्हा एकदा ते ऐकलं, पण ती वेदाच होती आणि तिच्या तोंडून तेच शब्द बाहेर पडले. वेद म्हणाला, योगेश, हे कसं शक्य आहे? अरे ती प्रेग्नंट आहे चक्क, म्हणजे ती माझ्याकडून प्रेग्नंट? आणि योगेश म्हणाला, नाही वेद, असा विचार करू नकोस, आता तरी तुझे डोळे उघड. तू जर असं म्हणालास तर ती त्या बाळाचं ओझं तुझ्या माथ्यावर टाकेल. अरे तू तिच्यासोबत 3 महिने इंटिमेट नाही झाला आणि तिचा गर्भ 2 महिन्याच्या आसपासचा आहे. हे बघ, तिच्या मेडिकल रिपोर्टची फाईल मी घेऊन आलो आहे.
जसं तिला कळलं की तिची पाळी मिस झाली तशी ती लगेच डॉक्टरांकडे गेली. या वेदासारख्या मुली इतक्या गाफील असतात असं समजू नकोस. त्या खूप पुढच्या आहेत. एकतर ती खूप प्रिकॉशन घेत असेल आणि त्यातूनही हे चुकून काहीतरी झालं आणि तेच आता आपल्या पथ्यावर पडलं. वेदला आता हा धक्का सहन होत नव्हता. तो हे सगळं असह्य होऊन डोकं पकडून खाली बसला आणि म्हणाला, म्हणजे योगेश, वेदानं मला फसवलं यार. मी तर तिच्यावर प्रेम करत होतो आणि तीही मला सतत सांगायची की ती माझ्यावर प्रेम करते आणि आता हे असं कसं? योगेश म्हणाला, तू मूर्ख आहेस का? अरे तिच्यासारखी मुलगी कुणावर प्रेम करू शकत नाही. ती फक्त पैशासाठी असं वागू शकते. तिचं तुझ्यावर प्रेम नव्हतं वेद. तरीही वेद म्हणाला, पण यार ती असं कसं करू शकते? वेद आता हे मानायला तयारच नव्हता की वेदाचं त्याच्यावर प्रेम नाही आणि साहजिकच आहे ना. वेद वेदाला घेऊन खूप इमोशनल होता. खूप मनापासून प्रेम केलं होतं त्यानं तिच्यावर. ती तिच्या आयुष्यात सुखी व्हावी म्हणून आणि तिला धोका द्यायला नको म्हणून तो किती घरच्यांशी भांडला होता. खरं प्रेम तर वेदनेच केलं होतं आणि वेदाने फक्त व्यवहार केला होता पैशांचा. आणि योगेश म्हणाला, वेद आता तरी डोळे उघड आणि ती तुझ्या प्रेमाची जी टिमकी मिरवते ना, आयुष्यभर तुझ्याच नावावर राहीन, प्रेम करत राहील वगैरे, ते आता सगळं खोटं आहे. अरे अशा मुली 2 दिवससुद्धा राहू शकत नाही कोणा शेजारी झोपल्याशिवाय. आणि विचार कर, ती 3 महिने राहू शकते का तुझ्याशिवाय? जी मुलगी इतकी प्रेम करते तुझ्यावर ती राहू शकते का वेद? आणि तू आता उलट खुश व्हायला पाहिजेस आणि आता तू अंजली वहिनींना फ्री माइंडने स्वीकारू शकतोस आणि तुझ्या मनावरचं दडपण गेलं. आणि अंजलीचं नाव घेतलं तसा वेद थोडा भानावर आला आणि म्हणाला, yes Yogesh, you are right. मला आता देवीला आणि मला एक होण्यापासून कुठलंच गिल्ट थांबवू शकत नाही. मी तर विनाकारणच चुकीच्या गिल्टमध्ये अडकत होतो, जे अनाठाई होतं. आणि योगेश म्हणाला, वेद, आणि आता तू वेदाच्या धमकीला घाबरण्याची सुद्धा गरज नाही. तिला अजिबात भीक घालू नकोस. आणि आता उलट तूच तिला हा व्हिडिओ दाखव आणि तिला सांग की यापुढे जर धमकी दिली आणि पैसे मागितले तर लक्षात ठेव म्हणावं तिला. ती तुझ्याशी प्रामाणिक नाही, त्यामुळे तिची जबाबदारी घेण्याची तुला काहीच गरज नाही. वेद म्हणाला, ठीक आहे, मला आता ती कुठे भेटेल तू सांग. मला आत्ताच्या आत्ता तिला भेटून जाब विचारायचा आहे. योगेश म्हणाला, हो, जाब तर तिला विचारलंच पाहिजे.
मी माझ्या मित्राला सांगितलं आहे की आता तिला ऑपरेशनला घेऊ नकोस, तिला अशीच 2-3 दिवसाची तारीख दे. वेद म्हणाला, thank you Yogesh, तू खूप मोठं काम केलंस. आणि वेदने रागातच वेदाला फोन लावला आणि म्हणाला, वेदा तू कुठे आहेस? वेदा पुन्हा त्याला धमकी देत म्हणाली, वेद तुझा निर्णय झालाय का? तू माझ्या नावावर कंपनीचे 25% शेअर्स करत आहेस ना? बोल, करतोस ना? नाहीतर मी आत्ता काय करेल तुला चांगलंच माहीत आहे. आणि वेद रागात हाताच्या मुठी आवळत म्हणाला, हो वेदा, मला तुझी अट मान्य आहे आणि तेच पेपर्स घेऊन मी आत्ता तू असशील तिथं येतोय. बोल, तू कुठे आहेस? आणि वेदा आता खूप हरकून गेली आणि म्हणाली, वेद मी घरीच आहे, ये लवकर. आणि वेदने फोन ठेवला आणि म्हणाला, लगेच येतोय. आणि आता तुझा सगळा खेळ खल्लास वेदा, खूप खेळलीस तू माझ्या इमोशन्ससोबत. आणि आता योगेश म्हणाला, वेद मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. वेद म्हणाला, हो चल. असं म्हणून वेदने हातात ती फाईल घेतली जी योगेशने वेदाच्या मेडिकल रिपोर्टची आणली होती. दोघेही निघाले आणि वेदा आता खूप खुश होत म्हणाली, मम्मी अगं तो फायनली आपल्याकडे येतोय प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन. शलाका म्हणाली, काय सांगतेस काय? अगं माझा तर विश्वास बसत नाही माझ्या कानावर, नक्की तू तेच ऐकलंस ना? वेदा म्हणाली, हो गं मम्मी, आत्ता त्याचा फोन आला होता आणि आता बघ 25% घेतलेत ना, नंतर 50% आणि हळूहळू 100% घेऊया आणि त्या दादासाहेब जहागीरला या वयात भीक मागायला लावूया. आणि शलाका म्हणाली, शाब्बास वेदा, अगं पण वेद इतक्या लवकर ऐकेल असं वाटत नाही मला. वेदा म्हणाली, अगं मलाही विश्वास नाही, पण बघ तू आता तो स्वतः येतोय, तुझ्या डोळ्यांनीच बघ, मग तुझा विश्वास बसेल. आणि काही वेळानं वेद तिथे आला आणि डोअर बेल वाजली. शलाकानं दरवाजा उघडला आणि आपल्याला काही माहीतच नाही असं दाखवत म्हणाली, वेद अरे तू यावेळी इथे कसं काय? सगळं ठीक आहे ना? वेद तिच्या प्रश्नाचं उत्तर न देताच म्हणाला, मम्मी वेदा कुठे आहे? तिला बोलवा. आणि शलाका म्हणाली, हो हो बोलवते हां, वेदा बाहेर ये, वेद आला आहे असं म्हणून शलाकानं वेदाला हाक मारली. वेदा बाहेर आली आणि म्हणाली, ये वेद बस ना, तू पेपर्स आणलेत ना? आणि वेद आता तिच्याकडे खूप रागीट नजरेनं पण निरखून बघत बघत होता तो तिच्याकडे. आणि आता त्याला तिचं एक एक नाटक, त्याच्यावरच्या प्रेमाचा तिचा खोटा दावा, तिने आजपर्यंत त्याच्यासोबत प्रेमाचे केलेले खोटे चाळे, सगळं सगळं आठवत होतं. आणि माझ्यासारखा इतका हुशार बिझनेसमन कसा काय या थर्ड क्लास मुलीच्या आहारी गेला हे त्याला कळेना. आणि योगेशला बघून ती म्हणाली, योगेश अरे तू सुद्धा आलास का? बरं केलंस तूही आलास. तुझ्या साक्षीनं आज जे काही व्हायचं ते होऊ दे. आज मी खूप मोठा त्याग करायला निघाले आहे. आणि योगेश नुसता गालात हसला आणि म्हणाला, पण वेदा, अगं कसला त्याग? वेदा म्हणाली, अरे आता वेदाची गरज त्याच्या घरच्यांना आहे, त्याचंही लग्न झालंय आणि त्याचं मन माझ्यामध्ये गुंतलं आहे आणि मीही त्याच्यावर खूप प्रेम करते, म्हणून मी त्याला असं सांगितलं की तू तुझ्या घरच्यांचं ऐक आणि अंजलीसोबत संसार कर आणि माझ्या भविष्याची तजवीज कर. आणि वेदलासुद्धा माझा प्रस्ताव मान्य आहे, हो ना वेद? आणि वेद तसाच रागात म्हणाला, हो वेदा, मला तुझा प्रस्ताव मंजूर आहे. तुझं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला नुकतंच समजलं आहे. तसं मला ते आधीच समजायला हवं होतं, पण मीच वेडा होतो जे तुला समजू शकलो नाही. आणि तू किती त्याग करणार आहेस माझ्यासाठी हे आत्ता मला समजलं. आणि आत्ता माझ्या मनात कसलाच डाऊट नाही तुझ्याबद्दल. आणि घे ना, हे बघ, मी सगळे पेपर्स रेडी करून आणलेत, माझ्या सह्यासुद्धा आहेत त्यावर. आणि वेदाने हावरटासारखं ती फाईल घेतली आणि उघडून बघितली. तिचे डोळे विस्फारले आणि पायाखालची जमीन सरकली आणि आता ती घाबरायला लागली. शलाकासुद्धा चकित झाली आणि म्हणाली, वेदा अगं काय आहे त्यात? असं म्हणून तिने ती फाईल बघितली आणि आता ती सुद्धा खूप चकित झाली. आणि वेदाच्या प्रेग्नन्सीचे पेपर वेदाच्या हाती लागलेच कसे तिला कळेना. ओ my God, आता काही खरं नाही, या मूर्ख मुलीने पुन्हा माती खाल्ली, आता मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणून शलाका घाबरण्याचं नाटक करत फाईल खाली पाडत म्हणाली, वेदा अगं हे काय आहे, तू प्रेग्नेंट आहेस? वेदा मी काय विचारते तुला, हे रिपोर्ट तुझे आहेत का? वेदा काहीच बोलत नव्हती. सगळं संपलंय असं तिला वाटलं होतं. तिचा चेहरा इतका पडला होता की आता तोंड दाखवायला जागा नव्हती. आणि वेद म्हणाला, मम्मी आता ती काहीच नाही बोलणार, कारण तिच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही. माझ्यावरच्या खोट्या प्रेमाचा मुखवटा आता गळून पडला आहे. एकीकडे माझ्यावर प्रेम करतेस असा डंका पिटतेस आणि दुसरीकडे ही थेरं चाललीत का तुझी? बोल वेदा बोल, आताही तू अशीच म्हणशील का की तू माझ्यावर प्रेम करतेस आणि मी तुला फसवलं आणि तेही खरं प्रेम करतेस? आता शलाका हळूच वेदाला खुणवत म्हणाली, वेदा बोल, अगं काय आहे हे? तू आणि वेद तुमची लिमिट क्रॉस करून गेलात का? बोल वेदा, हे बाळ वेदचं आहे ना? आणि वेदा शलाकाचा इशारा लक्षात घेऊन म्हणणारच होती की हो मम्मी, हे बाळ वेदाचंच आहे. इतक्यात वेद म्हणाला, एक मिनिट वेदा आणि मम्मी दोघेही नीट ऐका, हे बाळ माझं नाही आणि ते मला चांगलंच माहीत आहे. आणि शलाका पुन्हा धक्का बसल्यासारखं करत म्हणाली, वेद अरे तू हे काय म्हणतोस? तुझं आणि वेदाचं प्रेम आहे एकमेकांवर आणि तुम्ही खूप वेळा एकमेकांसोबत होता, तरीही तू असं म्हणतोस की हे बाळ तुझं नाही?
वेद म्हणाला, हो मम्मी, मी खात्रीपूर्वक सांगतो की हे बाळ माझं नाही, कारण मी आणि वेदा गेले 3 महिने एकमेकांना भेटलेलो नाही आणि प्रेग्नन्सी रिपोर्ट असं सांगतात की वेदा 2 महिन्यांची गरोदर आहे. आणि आता मला कळतंय की त्या दिवशी हॉटेलमध्ये नक्की कशासाठी वेदा गेली होती. हो ना वेदा? आणि मम्मी तुम्हालाही हे सगळं माहीत आहे बरोबर? आणि शलाका घाबरली, सारवा सारव करत म्हणाली, नाही वेद, अरे त्या दिवशी खरंच आमचे नातेवाईक तिथं होते, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? आणि वेद म्हणाला, आता माझा कोणावरच विश्वास नाही. शलाका म्हणाली, वेद माझं ऐक, तू काय म्हणतोस मला काहीच कळत नाही. हे बघ आपण बसून बोलूया, तू बस बरं खाली. वेद म्हणाला, मला काहीच ऐकायचं नाही, आता सगळं क्लिअर आहे. वेदानं मला फसवलं आहे, मी तिला फसवलेलं नाही, त्यामुळे आता मी तिची जबाबदारी घेण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्यासोबत तिनं प्रेमाचं नाटक केलं, माझ्याकडून वेळोवेळी पैसे उकळले, ज्वेलरी उकळली आणि आता तर काय 2.5 कोटीची ज्वेलरी तिला पाहिजे होती, तेही अंजलीसारखी सेम टू सेम. आणि मी मूर्खसुद्धा तिच्या बोलण्यात वाहवत गेलो आणि माझ्यावर निस्वार्थ प्रेम करण्याचा किती आव आणत होती ती. आणि अंजलीला नावं ठेवत होतीस तू की ती स्वार्थी आहे, पैशाच्या हव्यासासाठी तिने माझ्याशी लग्न केलं. आणि तिचा निस्वार्थीपणा तुझ्यासमोर सांगून उपयोग नाही, कारण तुझी तिच्या नखाशी सुद्धा बरोबरी होणार नाही. आणि आता या मुलाचा बाप कोण आहे हे जाणून घ्यायची सुद्धा मला इच्छा नाही. त्याचा जो कोणी बाप असेल त्याच्याकडून तू तुझा खर्च उचल आणि या मुलाचं काय करायचं ते तुझं तू ठरव. आणि खबरदार जर मला पुन्हा फोन केलास पैशासाठी. आणि आता तरीही वेदा म्हणालीच, वेद हे बाळ तुझंच आहे, तू मला असं झिडकारू शकत नाहीस. आणि वेद म्हणाला, अरे वा वेदा, अगं एकतर तू मूर्ख आहेस किंवा इतरांना मूर्ख समजायची चूक करतेस. तुझ्यासमोर डॉक्टर आणलेत मी प्रत्यक्ष, आणि तेच तुला सांगतील की हे बाळ माझं आहे की नाही हे चेक करण्याचं आणखीन एक पर्याय आहे. आणि योगेश हाताची घडी सोडून म्हणाला, हो आपण DNA taste करू शकतो, त्यात सगळं कळेलच की बाळ नक्की कोणाचं आहे. वेद तर तयार आहेच DNA टेस्टसाठी, मग वेदा तू तयार आहेस का? आता वेदा पूर्ण कात्रीत सापडली होती. शलाका सुद्धा म्हणाली, बोल वेदा, तू काही बोलत नाहीस, याचा अर्थ हे बाळ वेदचं नाही का? आणि वेदा काहीच बोलेना. आणि आता शलाकानं वेदाच्या एक कानाखाली दिली आणि म्हणाली, नालायक कुठली, वेदवर एकनिष्ठ प्रेम होतं तर त्याच्याशी प्रामाणिक का नाही राहिलीस? वेद मला माफ कर बाळा, माझी मुलगी नालायक निघाली आणि मी तुला माझा जावई बनवण्याची स्वप्न बघत होते.
आणि वेद म्हणाला, मम्मी तुम्ही कशाला माफी मागता, चूक तर तिची आहे. आणि काय म्हणत होती की मी वेदशिवाय राहू शकत नाही, त्याच्याशिवाय इतर कोणाचा विचार करू शकत नाही, आयुष्यभर फक्त त्याच्यावरच प्रेम करेन, नाहीतर मी जीव देईन, आत्महत्या करेन. सगळं खोटं. अगं तुझ्यासारखी स्वार्थी मुलगी स्वतःचा जीव देत नसते, इतरांचा जीव घेते. नॉनसेन्स कुठली, मला मूर्ख बनवायला निघाली होती. असं म्हणून वेदने पुन्हा ती फाईल उचलली आणि तिच्या हातात जबरदस्ती कोंबली आणि म्हणाला, thank you so much मला फसवल्याबद्दल. कारण तू मला फसवलं नसतं तर माझं मन माझ्या बायकोकडे कधी वळलंच नसतं. मला आयुष्यभर वाटत राहिलं असतं की मी कोणाच्या तरी खऱ्या प्रेमाचा अपराधी आहे. आणि आता तुझी आणि माझी ही शेवटची भेट. पुन्हा माझ्या वाट्याला जायचं नाही, माझ्यासमोरही यायचं नाही. मला पडलेलं एक वाईट स्वप्न म्हणून मी तुला विसरून जाणार आणि जे माझं सुंदर स्वप्न आहे तिकडे निघालो. Good bye. असं म्हणून वेद निघून गेला. आता वेदा आणि शलाका पूर्ण तुटून गेल्या होत्या. त्यांचं स्वप्न तर भंग पावलं होतं वेदकडून प्रॉपर्टी घ्यायचं. आणि वेदा म्हणाली, मम्मी आता काय करायचं, त्याला हे रिपोर्ट कुठून मिळाले असतील ग? आणि शलाकाने आधी वेदाच्या सणसणीत अशा चार कानाखाली दिल्या आणि वेदा गाल पकडून बसली. आणि शलाका म्हणाली, नालायक कुठली, तुला इतकी पण प्रिकॉशन घेता आली नाही का? त्या वेदच्या बाळाची आई हो म्हणाले होते मी, त्या राजाच्या नाही. अगं वेदच्या बाळाची आई झाली असतीस तर निदान आता फायदा तरी झाला असता. आता आपण त्या जहागीरदार फॅमिलीच्या छाताडावर नाचलो असतो. आणि आता त्या राजाच्या बाळाची आई होऊन काय करशील? हे आयुष्यभर सांभाळत बसशील का? वेदा गाल पकडून म्हणाली, पण मम्मी अगं चुकून झालं. पण हे रिपोर्ट वेदला कसे मिळाले तेच कळत नाही. शलाका म्हणाली, त्याचा तो डॉक्टर मित्र आहे ना, त्याच्या ओळखीची सगळे हॉस्पिटल असतील, त्याच्याकडूनच हे त्याला कळलं असेल. वेदा म्हणाली, अगं मम्मी आता काय करायचं, वेदला असा सोडून द्यायचा का? शलाका म्हणाली, नाही, आणखीन एक हुकमी एक्का आहे आपल्याकडे, तुम्हा दोघांचा तो व्हिडिओ. तो तरी वेद नाकारू शकत नाही ना. बदनामीची भीती तर प्रत्येकाला असते. आता बघच मी काय करते. असं म्हणून शलाका पुढच्या तयारीला लागली. वेद आणि योगेश ऑफिसमध्ये आले आणि वेद खूप रिलॅक्स झाला आणि खुर्चीत बसला. फायनली वेदा नावाचं टेन्शन गेलंच होतं त्याच्या डोक्यातून. आणि इतक्यात टिफिनसुद्धा येऊन बसला होता. आणि योगेश म्हणाला, आज तरी वहिनींनी काही पाठवलंय की नाही बघूयाच. आणि त्यानं डबा उघडून बघितला तर आज खूप सारे पदार्थ होते आणि योगेश जेवणावर ताव मारत होता. वेद मात्र अंजलीच्या आठवणीतच पोटभर गालातच हसत होता. आणि आता देवीला सरप्राईज द्यायची ही योग्य वेळ आहे असं म्हणून त्यानं तिच्या नवीन फोनवर फोन करायला सुरुवात केली.
आता अंजली नुकतीच लंच करून बेडवर येऊन बसली होती आणि अचानक फोनची रिंग वाजायला सुरुवात झाली. आणि कुठं फोन वाजतोय आणि कोणाचा असं म्हणून ती फोन शोधत होती, पण आता लवकर सापडेना फोन. फोन वाजायचा बंद झाला आणि पुन्हा वाजायला लागला. अंजली तर वैतागली आणि फोनच्या रिंगने त्या, पण तिला सापडेना तो फोन की कुठून आवाज येतोय. आणि तिने कानोसा घेतला तर तिच्याच कपाटात त्याचा आवाज येत होता. तिने तो गिफ्ट बॉक्स पाहिला आणि चकित होऊन उघडला तर त्यामध्ये वेदराजे विश्वासराव जहागीरदार अशा नावाचा नंबर सेव्ह होता. आणि ती थोडी शॉकच झाली आणि म्हणाली, हा फोन कोणाचा आहे आणि यांचा फोन या फोनवर कसा आला? आणि तिनं फोन घेतला आणि वेद म्हणाला, हॅलो देवी, कसं वाटलं सरप्राईज? आणि आता ती थोडी हसली आणि म्हणाली, तुम्ही नॉर्मल आहात ना, हेच माझ्यासाठी खूप आहे, सरप्राईज राहू द्या. वेद म्हणाला, अगं असं काय करतेस, तुझ्यासाठी मी नवीन मोबाईल घेतलाय आणि आता आपल्या बेडरूममध्ये बसून तू माझ्याशी रोमॅन्टिक गप्पा मारू शकतेस. आणि अंजली म्हणाली, फक्त गप्पाच मारायच्या का? तुम्हाला अजूनही वेळ हवा आहे ना, मग नंतरच बोलूया. आणि वेद म्हणाला, देवी, आणि मी जर म्हणालो की आता प्रतीक्षा संपली आहे तर? आणि अंजली खूप लाजली आणि त्याला म्हणाली, खरंच खरंच प्रतीक्षा संपली का? आणि वेद म्हणाला, हो देवी, प्रतीक्षा संपली तुझी आणि सगळं आल्यावर सांगतो सविस्तर. आणि अंजली म्हणाली, ओके. आणि काय हो, इतकं मोठं नाव लिवायची काही गरज होती का? नुसतं अहो लिहिलं असतं तरी चाललं असतं की. वेद म्हणाला, आता तू काहीही लिहू शकतेस, पण मला माझ्या नावाचा अभिमान आहे म्हणून मी लिहिलं. आणि अंजली म्हणाली, पण मला माझ्या अहोंचा अभिमान आहे त्यामुळे मी अहो असंच लिहिणार. आणि वेद म्हणाला, जशी तुझी मर्जी, आणि बाय असं म्हणून फोन ठेवला. आणि वेद कामाला लागला. आणि आता वेदाने सरळ सरळ नंगा नाच करायला सुरुवात केली आणि राजकडून या बाळाच्या नावावर काही पैसे उकळता येतात का ते बघूया असं म्हणून तिनं सरळ राजलाच फोन लावला. आणि राज म्हणाला, Veda darling, how are you, कधी भेटायचं आपण? आणि वेदा म्हणाली, राज, I am pregnant. आणि हे ऐकलं तसं पुढच्या सेकंदाला फोन बंद झाला. हॅलो राज, हॅलो राज, तू ऐकतोस ना, असं वेदा इकडे बोलत होती आणि फोन कट झाला होता. तिनं पुन्हा फोन लावला तर फोन स्विच ऑफ येत होता. आणि वेदा आणखीनच चिडली. तिने लगेच फोन करून राजच्या ॲड्रेसवर चौकशी केली आणि तिथून तिला कळलं की राज फ्रॉड मुलगा आहे, त्याची गाडीसुद्धा भाड्याची आहे आणि तो असाच मुलींसमोर शायनिंग मारत त्यांचा उपभोग घेत असतो आणि सोडून देतो. आणि आता वेदाने पटकन निघून जाण्या अगोदर, वेळ निघून जाण्या अगोदर राजच्या बाळाला खाली करण्याचा निर्णय घेतला. कारण आता वेदकडून तर ती 500 कोटी घेत होती आणि राजकडून काय घ्यायचं, 25 पैसेसुद्धा मिळणार नव्हते. उलट त्याच्याकडून प्रेग्नेंट राहून ते सगळं निस्तरण्यासाठी तिला स्वतःचेच पैसे खर्च करावे लागले. आणि यालाच म्हणतात जैसी करणी वैसी भरणी.